बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील भरोसा येथे एक दुर्दैवी घटना उघडकीस आले शेतकरी पतीपत्नीने शेतात झाडाला गळफास घेऊन सोबतच जीवनयात्रा संपवली गणेश श्रीराम तुट्टे वय पंचावन्न आणि सौ रंजना गणेश तुट्टे वय पन्नास अशी आत्महत्या केलेल्या शेतकरी दाम्पत्याची नावे आहेत सदर घटना चार दिवसांपूर्वीची आहे या घटनेनंतर चार दिवस उलटले तरीही त्यांच्याकडे प्रशासनाने लक्ष न दिल्याने राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आक्रमक झाला आहे आज त्यांनी चिखली येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे प्राप्त माहितीनुसार मृत पावलेले शेतकरी दाम्पत्य हाडाचे शेतकरी होते त्यांनी भरोसा येथे गट नंबर तीनशे सतरामधील दोन वेगवेगळ्या लिंबाच्या झाडाला गळपास घेतला घटनेच्या वेळेस त्यांची सून बकऱ्या चारायला गेलेली होती ही घटना उघडकीस आल्यानंतर समाजमन हळहळले आहे आत्महत्येचे नेमके कारण समजू शकले नाही मात्र शेतीत सातत्याने होणारे नुकसान होमणी अळीने गेलेले सोयाबीन यामुळे ते चिंतेत होते या घटनेमागे हेच कारण आहे की अन्य काही याचा तपास अंढेरा पोलिसांकडून सुरू आहे शिखरी तालुक्यामधील भरोसा या गावामध्ये स्वर्गीय गणेश थुट्टे व त्यांच्या पत्नी रंजनाताई रंजना थुट्टे यांनी या दाम्पत्याने जी आत्महत्या केली ती के आत्महत्या खऱ्या अर्थी व्यवस्थेचा बळी त्या ठिकाणी हा शासनाच्या चुकीच्या धोरणाने झालेला खून आहे म्हणून या आत्महत्येच्या मागे शासन जबाबदार असल्यामुळे जे कोणी दोषी असतील त्यांच्या मनुष्यवधाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झाला पाहिजे खरं तर भरोसा हे गाव शरद जोशी साहेबांनी जी हाक दिली होती जी भीक नको घामाचे दाम हवे आणि जर शरद जोशी साहेबांच्या हाकेला साथ जर कोणी दिली असेल तर महाराष्ट्रामध्ये वरशा गावानं त्या ठिकाणी दिली आणि या गावामध्ये खऱ्या अर्थी शेतकरी चळवळ निपजली वाढली आणि या गावाने महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना लढायला शिकवलं आणि जी माती लढायला शिकवते त्या मातीमध्ये अशा पद्धतीने शेतकरी दाम्पत्यानं आत्महत्या करणे खऱ्या अर्थी हे शासनाचा अपयस त्या ठिकाणी आहे ही खूप मोठी गोष्ट त्या ठिकाणी अतिशय वेदनादायी गोष्ट आहे की जी माती लढायला शिकवते ती माती जर हरत असेल ती माती जर जीव गमवत असेल तर खऱ्या अर्थी या बाबतीत विचार झाला पाहिजे आणि हा विचार शासन सरावून त्या ठिकाणी झाला पाहिजे ज्या कुटुंबानं आत्महत्या केली त्या कुटुंबाला ठोस आर्थिक मदत झाली पाहिजे आज समस्त महाराष्ट्राचा शेतकरी अडचणीत आहे शेतीवर हुमणी आळी सारखं मोठं संकट त्या ठिकाणी आलं आहे ही आळी दर सहा महिन्याला हिची वाढ होते एका आईच्या साठ आळ्या होतात म्हणजे आज जी आई एक आहे ती पुढच्या वर्षी तिच्या छत्तीसशे आया त्या ठिकाणी होणार आहेत डबल सायकल झाल्यामुळे एकीच्या साठ आणि साठच्या छत्तीसशे त्यामुळे पुढच्या वर वर्षी कुठल्याही प्रकारची शेती त्या ठिकाणी कामाला येणार नाही म्हणून ज्या पद्धतीने मनुष्यावर एखादा आजार येतो एखादा अटॅक येतो तेव्हा शासन उपाययोजना करते त्याच पद्धतीने हा शेतीवर आलेला मोठा अटॅक त्या ठिकाणी आहे याच्यावर उपाययोजना शासनाने केली पाहिजे मागील सात आठ वर्ष सात आठ महिन्यापूर्वी या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये महायुतीने जी शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफीची घोषणा केली होती आज आठ महिने उलटून सुद्धा ती घोषणा त्या ठिकाणी पूर्ण झाली नसल्यामुळे महाराष्ट्राचे शेतकरी शासनाकडे त्या ठिकाणी कर्जमाफीची वाट मागत आहे त्यामुळे शासनाने शासना ते आपलं आश्वासन सुद्धा येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करावे जर ते झाले नाहीत तर पुढच्या काळामध्ये याहीपेक्षा तीव्र आंदोलन छेडू आणि शासनाला त्या ठिकाणी वटणीवर आणल्याशिवाय राहणार नाही ज्या पद्धतीने पंजाब हरियाणाचे हजारो शेतकरी बारा महिने वाजते वृतवले होते त्याच पद्धतीने महाराष्ट्राचे लाखो शेतकरी घेऊन शेतकरी आंदोलन आणखी आणखी तीव्र केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा शासनाला आजच्या आंदोलनाच्या निमित्ताने देतो